छत्रपती राजर्षी शाहू महाराज अस्पृश्यांविषयी काय म्हणतात आपण या गोष्टींकडे थोडीशी नजर टाकणार आहोत. पण तत्पूर्वी या चॅनलला जर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू द्या, जेणेकरून नवीन नवीन गोष्टी आपल्याला शिकायला मिळतील, माहिती मिळेल. सुरुवात करूया शाहू महाराज अस्पृश्यांविषयी काय म्हणतात. चार सप्टेंबर एकोणीसशे एकोणीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे सहकारी होते शिवतरकर यांना शाहू महाराजांनी पत्र लिहिलं होतं. या या पत्रामध्ये शाहू महाराज असं म्हणतात की अस्पृश्य हा शब्द मला आवडत नाही. अस्पृश्य शब्द हा ऐकल्यावरती माझ्या कानामध्ये गरम शिसे उचलल्यागत वेदना होतात आणि ते मला सहन होत नाहीत. मग अस्पृश्य शब्दाच्या ऐवजी तुम्ही सोमवंशी किंवा पंचम शब्द वापरावा. आणि हा जो शब्द आहे तो मद्रास प्रांतामध्ये बऱ्याच ठिकाणी या समाजासाठी वापरला जातो. अस्पृश्य शब्द जे वापर करतात त्यांच्यावरती खटला का चालवू नये असं शाहू महाराज म्हणतायत. आणि पुढं असं म्हणतायत की हे सगळं करण्यासाठी थोडंसं कष्ट घ्यावं लागणारच आहे, म्हणून दलित समाजाचा उद्धार हा आपल्या नेत्यांनीच केला पाहिजे. आपल्या नेत्यांच्या विरुद्ध जर दुसऱ्या लोकांच्या हातामध्ये किंवा उच्चवर्णीय लोकांच्या हातामध्ये जर उद्धार जर गेला तर आपल्या समाजाची अवस्था ही अतिशय वाईट होईल, दयनीय होईल. पुढे शाहू महाराज असं म्हणतात की मी या संदर्भात लोकमान्य आंबेडकरांना, लक्षात घ्या डॉक्टर आंबेडकर नाहीये, लोकमान्य आंबेडकरांना या संदर्भात मी आधीच पत्राने कळवले आहे. त्यामुळे तुम्ही म्हणजे शिवतरकर आणि डॉक्टर आंबेडकर आपण दोघांनी मिळून कोल्हापूरमधील सोमवंशी जो समाज आहे या समाजाच्या उद्धारासाठी, लोककल्याणासाठी एकत्र या आणि काम करा. आणि हे अशी कामं करत असताना तुम्हाला मी अजून पाठबळ देण्याला तयार आहे असं शाहू महाराज म्हणतात. बघा, एक राजा आहे जो अस्पृश्य शब्दाविषयी वेदना व्यक्त करतो. हे पहिल्यांदा असं कुठेतरी इतिहास आहे जो राजा आपल्या समाजाविषयी बोलतो आहे. त्यामुळे असे व्हिडिओ, असे पत्र आपल्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.